तर नमस्कार आणि राम राम मंडळी, आज आपल्याला पंढरपूरला जायचं आहे आपली गाडी HSRPC number plate टाकायला. मी मागच्याच आठवड्यात बुकिंग केलं होतं, मला पंढरपूरचं मिळालं आहे. परत कळलं की आता सांगोला पण आले, पण आता रिशेड्यूल करण्यात काय अर्थ नाही, कारण आजच 2:30 वाजता आपले अपॉइंटमेंट आहे. त्यामुळं जाऊ दे म्हणलं, इथल्या इथं आहे पंढरपूर, पडदेशी टाकून यावं. तर मार्केटमध्ये PC number प्लेटच्या खूप फेक वेबसाईट पण आहेत, त्यामुळे वेबसाईट व्यवस्थित तपासून माहिती घ्या आणि नंबर प्लेट बुकिंग करा. आणि कोणाला काय जर विचारायचं असेल तर मला DM करा, मी तुम्हाला लिंक वगैरे सगळं शेअर करेन. आणि गेस करा आपण किती गाड्या घेऊन जाणार आहे. माझी तर आहे, अजून कोणाकोणाची आहे ते कमेंट करा, आपण करू रेग्युलरमध्ये. आत्ताच झाली आपली सर्व कामं, पोरं बिरं सोडली घरी, शाळेतनं सोडली, परत घरी सोडली, सगळं काम झालं. आता गाडी घेतली, त्या अपॉइंटमेंट माझ्या मते तर 2:30 आहे, तरी बी एकदा चेक करू. पैलवान यायला लागलाय, आता फोन आला होता, तरी बघू काय म्हणतोय. तर राहू दे मोबाईल. आला एक बोका. ऐ आता काय म्हणला मुकुंद? का 2:30च्या अपॉइंटमेंटच? होय, ह्याच्या कुठे लिहिले? हा 2:30 ते 3:30 वगैरे लिहिले. 2:30 ते 3:30 हा बोका आलेला आहे. आता बघू पंढरपूरलाच भेटू आपण. काय झालं अजून याच्या गाडीला? मध्येच कसं बंद करत थांबते काय माहिती एवढं. तर असंच आपण प्रवासाला चालू केलेला आहे. आता आपण बघू आधीमध्ये कुठं चहा पाण्याला थांबलो तर थांबू, नाही तर डायरेक्ट शक्यतो तर डायरेक्ट जायचा विचार आहे, कारण 2:30ची अपॉइंटमेंट आहे, लवकर पोचलेलं बरं. आणि HRCPच्या त्या वेबसाईटच्या फेक वेबसाईट मी इथं टाकतो इकडं वगैरे कुठं, तर त्या बघून घ्या. फेक वेबसाईटला शक्यतो जाऊ नका, तुमचं फसवणूक व्हायची शक्यता आहे, काळजी घ्या. आपण भेटू पंढरपूरला.
पूर्ण पंढरपूर इकडं मेकॅलन लाईनला आलो. हे एवढं बारकं दुकान निघालं राजमुद्रा. आपली गाडी आली, इथे आहे आपली गाडी, ही आपल्या पैलवानची गाडी. आता बघू कसली नंबर प्लेट. वाटलं होतं नंबर मोठं असेल म्हणलं दुकान, एवढं एवढं दुकान झालं. पण असू दे, असू दे, बघू काय फालतूगिरी आहे राव. इथं आलो पहिला तर ती बारकं दुकान वाटलं, परत बघितलं ही मोठं दुकान होतं. आता म्हणते ते 17 तारखेच्या नंबर प्लेटचं पार्सल आलेच नाही. आणि कंपनीला फोन लावला, ते म्हणते पार्सल आले, ह्यांनी घेतलं नाही. हे म्हणते ते आमच्याकडं आलंच नाही, त्या पार्सलवाल्याला आम्हाला दिलंच नाही. ते डबल बिनकामाचा हेलपाटा झाला ना. ते का जवळ आहे का पंढरपूर सांगोला यायचं? ते कामं धंदा सोडून आलोय ते आता काय अवघड आहे राव, कसं आहे करायचं काय माहिती. नवीन असं काय तर कुठं ना काढते ती ना, तर आमचं बी धड नीट करणार नाही ती, स्वतः बी करणार नाही. मग सांगायचं बाबा, इंटिमेशन द्यायचं बाबा येणार नाही नंबर प्लेट, उशीर लागेल ही ती. तर आम्ही स्टेटस चेक करून आलतो की बाबा डिलिव्हर झाले म्हणून आम्ही बी आलो. बरं झालं आम्ही त्या तिसऱ्या मित्राला सांगितलं नाही बाबा. ते पहिलवान लावायला आला अजून एकदा फोन, कुठे गेला काय माहित बाबा, कुठे गेला ते आता, तिथे गेलाय तिकडं. अवघड आहे बरं का या असलं कुठं काढलं तर डोकं लय हलतं खरंच. फडतूस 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 काय काय उपयोग नाही. आत्ता आलो बघा पंढरपूरवरनं, बिनकामाचा हेलपाटा झाला ते झाला. वाईट एक गोष्टीच वाटते की दुकान बंद करून गेलो होतो, पहिलवान त्याचं काम सोडून गेला होता. आणि वरनं अजून कस्टमर केअरला त्यांच्या फोन लावल्यावर मग ते 2 दिवस थांबा मिळेल, पण हेलपाट व्हायचा ते झालाच, नुकसान झालं त्याचं वाईट लय वाटतं. वरनं अजून खुश होतो येताना माझं आणि पहिलवानचं जेवायचं प्लॅन होतं, ते नवीन हॉटेल होतं ते रील स्टार, आपल्या इंस्टाग्राम फॅमिलीमधल्यांचंच आहे, त्याच्यात जेवायचं होतं. पण काय सगळा मूड हाफ झाला, जाऊ दे आता झालेलं झालं. तरी अक्कानं चिक्कू दिले तो, हे फुलं दिले ती, आणि इकडं पापड दिलेत मामीनं. तर बघा, आणि ते जरा बघून बुकिंग करा, आणि शक्यतो त्याच्यावर नंबर असतो ते पावतीवर, त्या फिटमेंट सेंटरमधला, त्यांना फोन करून जावा.
बघ काय होतंय ते. असंच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांनी शेअर करा. म्हणजे कोणाचा जर लांबचा खूप हेलपाटा असेल, आता हे पंढरपूर म्हणून बरं पडलं, अकलूज वगैरे असतं तर खूप मोठा हेलपाटा झाला असता आणि वेळ जायचा तो गेलाच असता. त्यामुळे बघा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण भेटू असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.